नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या dhanshris kitchenमध्ये स्वागत करते. उन्हाळा चालू झालेला आहे, आपल्याला दुपारी मस्त थंडगार आईस्क्रीम खावंसं वाटतं आणि जर का ते आपण घरीच बनवलं तर, आणि ते सुद्धा मस्त muskmelon फ्रूटचं, वाव. चला तर मग आज आपण बघणार आहोत muskmelon म्हणजेच खरबूजपासून आईस्क्रीम कसं तयार करायचं. तर मी इथे एक छान मस्त असं muskmelon घेतलेलं आहे. तर या muskmelonला आपल्याकडे काही जण खरबूज किंवा टरबूज असं म्हणतात. आता आपल्याला ह्याचा जो वरचा भाग आहे तो छान असा कट करून घ्यायचा आहे. अगदी जास्त असं नाही, थोडासा फक्त वरचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे ह्या अशा प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, या खरबुजाचा जो गर आहे तो सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामधल्या बिया ज्या आहेत त्या सगळ्या आपण एक साईडला काढून घेऊयात. तर चमच्याच्या मदतीने मी ह्याच्यामधल्या ज्या सगळ्या बिया आहेत त्या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. बिया काढून झाल्यानंतर आपल्याला या खरबुजामधला गर जो आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे. छान मस्त सगळ्या बाजूंनी आपल्याला त्याचा गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्याच्या किंवा चाकूच्या मदतीने हा गर काढू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की हा गर काढताना ते जे बाहेरचं आवरण आहे ते तुटू नये, कारण की आपल्याला त्याच्यामध्येच आईस्क्रीम करायचं आहे. तर मी ते खरबूजचा सगळा गर काढून घेतलेला आहे. बाउलमध्ये थोडासा ठेवलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त असा ठेवलेला आहे. मिक्सरच्या भांड्यातला ब्लेंड करून घ्यायचा आहे आणि बाउलमधला जो आहे तो असा स्मॅश करून आईस्क्रीमवर टाकायचा आहे. जेव्हा तो दाताखाली येतो तेव्हा खूप छान लागतो. तर मिक्सरमधला तर आपण ब्लेंड करून घेणार आहोत. तर चला आता आपण आईस्क्रीमची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. मी अर्धा लिटरमधलं थोडंसं म्हणजे तीन ते चार टेबलस्पून दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे कपामध्ये छोट्या. आणि आता या दुधाला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. तर मी इथे साधारण पाच ते सहा टेबलस्पून साखर टाकते आहे. तुम्हाला तुमच्या म्हणजे तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. साखर टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर इथे मी थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलं होतं, त्यामध्ये आता आपल्याला ॲड करायची आहे दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. कस्टर्ड पावडर आपल्याला त्या दुधामध्ये छान अशी मिक्स करायची आहे. कस्टर्ड पावडर आपण जर का अशीच डायरेक्टली टाकली तर त्याच्या गाठी होतात, म्हणून थोडंसं दूध बाजूला करून ठेवायचं, त्यामध्ये दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर टाकायची, ते छान असं मिक्स करून मग आपण या मिक्सरमध्ये ॲड करूया.
तर मी इथे व्हॅनिला कस्टर्ड यूज केलेला आहे. तुम्ही कुठलाही कस्टर्ड पावडर यूज करू शकता, पण शक्यतो जर का आईस्क्रीम वगैरे असं आपण फ्रूट आईस्क्रीम करत असू तर व्हॅनिला सगळ्यासोबत छान असं लागतं. आणि आता हे मिक्सचर आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला लगेचच मिक्स करायला घ्यायचं आहे, कारण की आपण टाकून असं ठेवलं तरीही गाठी होण्याच्या शक्यता असतात. त्यामुळे आपण ते मिक्सचर त्यामध्ये टाकलं की लगेचच छान असं मिक्स करायला घ्यायचं. आपण याआधी फ्रूट कस्टर्ड बघितलेला आहे किंवा अनेक प्रकारच्या आईस्क्रीमसुद्धा बघितलेल्या आहेत. चॉकलेट आईस्क्रीम बघितलं आहे, बटरस्कॉच आईस्क्रीम बघितलं आहे. तर ते जर का तुम्ही अजून बघितलं नसेल तर लगेचच जावा Dhanshris Kitchenवरती, तुम्हाला त्या सगळ्या रेसिपीज मिळतील, समर स्पेशल सगळ्या रेसिपीज मिळतील. नक्की बघा, नक्की करा आणि कशा होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कस्टर्डचं मिक्सचर टाकून झाल्यानंतर आपण सहा ते सात मिनटं छान असं हे शिजवून घेतलेलं आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. आणि हे मिक्सचर जे आहे ते आता घट्ट असं झालेलं आहे आणि थंड झाल्यावरती ते अजूनच घट्ट होतं. तर तुम्ही बघू शकता इथे त्याची कन्सिस्टन्सी, हे चांगलं घट्ट व्हायला पाहिजे तरच आपलं आईस्क्रीम जे आहे ते छान असं होतं. तर आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि आपल्याला हे सगळं कस्टर्ड मिक्सचर आता थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड. सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण खरबूज काढून घेतलेलं आहे ते छान असं ब्लेंड करून घेऊयात. तर इथे मी खरबूज जे आहे ते छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपली खरबूजची ग्रेव्ही जी आहे ती तयार आहे आणि ती पण छान अशी घट्टसर अशी आहे. अजिबात यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, डायरेक्टली तसंच खरबूज आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. आता मी यामध्ये जे आपलं कस्टर्ड जे आहे ते थंड झालेलं आहे, पूर्ण थंड, ते टाकून घेते. सोबतच या बाउलमध्ये आपण कस्टर्डसोबत मिक्स करणार आहोत आपली खरबूजची ग्रेव्ही. याच्याने या दोन्हीचा फ्लेवर इतका मस्त होतो आणि खूप टेस्टी असा लागतो. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूयात जे आपण खरबूज असंच ठेवलेलं होतं ते. हे जेव्हा दाताखाली येतं ना आईस्क्रीम खाताना, वाव, खूप टेस्टी लागतं. सोबतच यामध्ये मी काजू आणि बदामचे तुकडे ॲड करत आहे, ड्रायफ्रूट्स. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता तुमच्या आवडीचे. आणि थोडीशी टुटी फ्रुटी पण ॲड करते, म्हणजे कलरफुल असं छान असं वाटेल. आणि मग आपण हे सगळं मिक्सचर एकदम मस्त असं मिक्स करून घेऊयात चमच्याने. कस्टर्डचं मिक्सचर आणि आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे खरबूजची, ते सगळं छान असं मिक्स व्हायला पाहिजे. तुम्ही विस्करच्या मदतीने सुद्धा हे छान असं मिक्स करू शकता.
तर इथे आपला आईस्क्रीमचं मिक्सचर तयार आहे. चला तर मग आपण जो पॉट करून घेतलेला आहे खरबूजचा त्यामध्ये आपण हे मिक्सचर भरून ठेवूया. सगळं मिक्सचर छान असं त्याच्यामध्ये टाकायचं. मिक्सचर ॲड केल्यानंतर मी इथे चमच्याच्या मदतीने हे थोडंसं सगळीकडे मिक्स करून घेते, म्हणजे कसं आपले जे ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी आहे ते सगळीकडे मिक्स होऊन जाईल. आणि मग यावरती जो वरचा भाग आपण काढून ठेवला होता खरबूजचा तो असा छान असा सेट करून ठेवून द्यायचा. आणि आता आपल्याला हे जे आहे ते फ्रीझरला ठेवायचं आहे. साधारण आठ ते नऊ तासांसाठी डीप फ्रीझरला ठेवायचं आहे. मिक्सचर जे आहे ते थोडंसं राहिलेलं आहे, ते सगळं मिक्सचर मी इथे कुल्फीच्या मोल्डमध्ये टाकून घेते. म्हणजे कसं आपलं मिक्सचर जर का जास्त झालं आहे तर ते आपण त्याची कुल्फी बनवू शकतो. तर मी इथे हे आठ ते नऊ तासांसाठी फ्रीझरला ठेवलं होतं. आता मी काढलेलं आहे हे बाहेर. चला तर आता आधी आपल्याला ह्याचा जो वरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. सोबतच मी इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे. चाकू जो आहे तो पाण्यामध्ये थोडासा डीप करायचा, म्हणजे मग तो बर्फ झालेला असतो त्याच्यामुळे मग लगेचच ते कट व्हायला मदत होते. आणि ह्याच्या वरचा जो भाग आहे तो आता आपण काढून घेऊया. वाव, तुम्ही इथे बघू शकता आपलं आईस्क्रीम जे आहे ते तयार आहे. चला तर मग आता बाकीचे पण आपण काप करून घेऊया. तर इथे आपलं muskmelon म्हणजेच खरबूजपासूनचं आईस्क्रीम तयार आहे. तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला नक्की शेअर करा. जर तुम्ही अजून मला म्हणजे dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.